नमस्कार. कुष्मांड नवमीला आवळा नवमी असे म्हणतात, कारण या दिवशी आवळा वृक्षाची पूजा केली जाते. अक्षय नवमी असे देखील म्हणतात. अक्षय नवमीपासून देवउठणी एकादशीपर्यंत भगवान विष्णू आवळ्याच्या झाडामध्ये वास्तव्य करतात असे मानले जाते. म्हणूनच या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी आणि साधे सोपे उपाय करायचे आहेत. आज आहे गुरुवार आणि आज आहे आवळा नवमी म्हणजेच कुष्मांड नवमी. तुळशीला अर्पण करा ही एक वस्तू तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. सर्व संकटे दूर होतील, घरात सर्व बाजूने पैसा येईल, घरातील सर्व सदस्यांची प्रगती देखील होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे, संपूर्ण आणि सविस्तर माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. भगवान विष्णूंचे आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. अक्षय नवमी हा सण कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला साजरा केला जातो. तुम्ही हा आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही कोणत्या वेळेत करायचा आहे ते देखील बघूयात. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात अनेक अडचणी असतील, आलेला पैसा घरात टिकत नसेल किंवा सतत घरामध्ये वादविवाद किंवा कोणतेही काम होता होता अपूर्ण राहते किंवा तुम्हाला अनेकदा पैशांच्या अडचणी असूनही कधी कधी घरामध्ये आजारपण असते, नकारात्मकता असते, त्यासोबतच असंख्य अशा समस्या असतील ज्या तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी असतील. तर अशा सर्व समस्या दूर होऊन तुमची प्रत्येक कामामध्ये प्रगती व्हावी, प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळावे यासाठी तुम्हाला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. असे म्हणतात की या दिवशी सत्ययुग संपून त्रेतायुग सुरू झाल्याची धार्मिक मान्यता आहे. या दिवशी आवळा वृक्षाची पूजा करून दान करण्याची देखील परंपरा आहे. असे केल्याने शाश्वत पुण्य प्राप्त होत असते, त्याचे लाभ अनेक जन्मापर्यंत राहतात अशी देखील मान्यता आहे. मी आत्ता तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो अगदी सोपा आहे. हा उपाय केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते, सर्व दुःख दूर होतात, पैशाची कमतरता कधीही भासत नाही. तर आपण आता बघूयात कोणता उपाय आहे. त्यासोबत आपल्याला छोटे छोटे उपाय देखील करायचे आहेत आणि त्यासोबतच हा एक अत्यंत प्रभावी उपाय आवर्जून करायचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय नवमीच्या दिवशी आवळा वृक्षाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी आवळाच्या झाडाला दूध अर्पण आवर्जून करावे. तुमच्या घराजवळ झाड असेल तिथे जाऊन तुम्हाला दूध अर्पण करायचे आहे. या दिवशी आवळी भोजनाला विशेष महत्त्व आहे. तर तुम्हाला आवर्जून आवळ्याच्या झाडाला दूध अर्पण करायचे आहे. पूर्वेकडे तोंड करून बसायचे आहे. आवळ्याच्या झाडाखाली दूध अर्पण करायचे आहे आणि तिथेच बसून ओम धात्रे नमः या मंत्राचा कमीत कमी 11 वेळेला किंवा 21 वेळेला जप करायचा आहे. असे केल्याने भगवान विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी आनंद प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्हाला आवर्जून हा अत्यंत साधा उपाय करायचा आहे. मी तुम्हाला असे छोटे मोठे उपाय साधारण जे आज तुम्हाला आवर्जून करायचे आहेत हे उपाय सांगणार आहे. त्यासोबतच हा प्रभावी उपाय तुळशीला अर्पण करायची जी वस्तू आहे ती सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर हे सर्व उपाय तुम्ही करू शकता किंवा तुम्ही एकही करू शकता. मात्र तुळशीला जी अर्पण वस्तू करायची आपल्याला आहे ती तुम्ही नक्की आजच्या दिवशी करावी. तर ती तुम्हाला कधी करायची आहे? तर तुळशीला जी वस्तू अर्पण करायची आहे ती दिवसभरात कधीही करू शकता. तुम्हाला जेव्हा शक्य होईल, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेला तुम्ही अर्पण करू शकता. अक्षय नवमीला म्हणजेच आज आवळा नवमीला आवळ्याच्या झाडाची पूजा करत असताना कापूर आणि तुपाच्या दिव्याने आरती करावी. 108 वेळा कमीत कमी प्रदक्षिणा तुम्हाला घालायची आहे. आणि यासोबतच आवळा वृक्षाखाली गरीब गरजू लोकांना किंवा ब्राह्मणाला अन्नदान आवर्जून करावे. काही ना काही दान देखील आवर्जून द्यावे. स्वतः देखील आवळ्याच्या झाडाखाली बसून जेवण करावे. असे केल्याने लक्ष्मी देवीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि कुटुंबातील सर्व सदस्यांची प्रगती होत असते. तुमची कामे देखील मार्गी लागतील, कारण माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर असल्यावर तुम्हाला कोणत्याही गोष्टीत अडथळे अडचणी येत नाहीत. घरामध्ये सर्वत्र बाजूने पैसा येत राहतो. त्यामुळेच आपल्याला आपलं आयुष्य आनंदाने सुखाने जगण्यासाठी माता लक्ष्मीचे आपल्यावर सदैव आशीर्वाद असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यासोबतच या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी तुम्ही दिवसभरात आवळा रोपाचे दान करू शकता, हे देखील अत्यंत शुभ मानले जाते. यासोबतच घराच्या उत्तर दिशेला आवळ्याचे झाड लावावे. तुम्ही आज आवर्जून तुम्हाला मिळाले तर आवळ्याचे झाड घेऊन या आणि उत्तर दिशेला लावा. उत्तर दिशेला झाड लावणे शक्य नाही झाल्यास पूर्व दिशेला लावले तरीही चालेल. असे केल्याने वास्तुदोष पूर्णतः नष्ट होतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते, ज्यामुळे घरातील सर्व सदस्यांच्या आयुष्यातील सर्व समस्या या सहजच दूर होतात आणि कामे देखील मार्गी लागतात. त्याचबरोबर धनधान्याची कमतरता आपल्या आयुष्यात जाणवू नये त्यासाठी देखील तुम्हाला एक सोपा उपाय करायचा आहे. तर आज अक्षय नवमीच्या दिवशी व्रत ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी व्रत ठेवा आणि आवळा वृक्षाची पूजा करा आणि भगवान विष्णूला देखील एक आवळा आवर्जून अर्पण करायचा आहे. आवळ्याचा नैवेद्य दाखवल्यानंतर तो आवळा आपल्या घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. असे केल्याने सर्व पापे नष्ट होतात, आरोग्यातही तुमच्या प्रगती होईल, आरोग्यप्राप्ती तुम्हाला होणार आहे. तसेच या दिवशी गरीब गरजू लोकांना उबदार कपडे दान करावे किंवा तुम्हाला जे शक्य आहे असे यथाशक्ती तुम्ही काही ना काही दान आवर्जून करावे. असे केल्याने घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. असे म्हटले जाते की या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य, दान किंवा अजून काही तुम्ही जे शुभ महत्त्वाच्या गोष्टी करत असता त्या कधीही संपत नाही. त्याचे फळ तुम्हाला अक्षयपटीने शाश्वत राहते, तुम्हाला अक्षयपटीने मिळत राहत असते.
अक्षय नवमीच्या दिवशी केलेल्या दानामुळे सत्कर्म जीवनात सुख, शांती, समृद्धी आणतात. यावेळी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने घरामध्ये धनसंपत्ती, समृद्धी वाढत असते. या दिवशी उपवास केल्याने मुलांच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. म्हणून तुम्हाला या दिवशी या साऱ्या गोष्टी आवर्जून करायच्याच आहेत. मी तुम्हाला आत्ता जो उपाय सांगणार आहे हा उपाय केल्याने व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व पापे नष्ट होतात, त्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होते आणि आवळ्याच्या झाडाखाली जेवण केल्यामुळे आजारातून बरे होण्यास मदत होते. तुमच्या घरामध्ये एखादा आजारी व्यक्ती असेल तर तुम्ही आवर्जून आवळ्याच्या झाडाखाली जाऊन सर्वांनी जेवण करावे, यामुळे आरोग्य सुधारते. तसेच या दिवशी देवी लक्ष्मीला नैवेद्य दाखवणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही आवर्जून देवी लक्ष्मीला गोडाचा नैवेद्य, खीर देखील अर्पण करू शकता. तर मी तुम्हाला जी वस्तू तुळशीला अर्पण करायची आहे ती सांगणार आहे. तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. संध्याकाळी केली तरीही चालेल, अगदी तिन्ही सांजेच्या वेळेत केली तरीही चालेल, कारण तिन्ही सांजेची वेळ ही माता लक्ष्मी घरी येण्याची वेळ असते आणि तुळशीमध्ये देखील माता लक्ष्मीचे रूप असते असे मानण्यात आलेले आहे. आणि तुळस ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि कार्तिक महिन्यामध्ये तुळशीला विशेष महत्त्वाचे मानले जाते. तुळशी विवाहाला देखील लवकरच सुरुवात होणार आहे, याचे देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच अपलोड होतील, त्यामुळे नक्की बघा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शुचिर्भूत व्हायचे आहे आणि तुमच्या देवघरातील देवांची पूजा झालेली असल्यास तुम्हाला भगवान विष्णू किंवा बालकृष्णाची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला एक तुळशीपत्र अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्ही संध्याकाळी केला तरीही चालेल. तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक ताट घ्यायचे आहे. ताटामध्ये लाल रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे, हळद, कुंकू, अक्षता घ्यायच्या आहेत. लाल रंगाचा कपडा हा कोरा घ्यायचा आहे. त्यासोबतच एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे व त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडासा आवळ्याचा रस देखील टाकायचा आहे. ताटामध्ये तुम्हाला 2 लवंग, 2 कापूरवड्या आणि एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचे आहे. सर्वप्रथम तुळशीजवळ एक दिवा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित केला तर उत्तम ठरेल, नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. आणि चिमूटभर हळद आणि आवळ्याचे 2-3 थेंब टाकलेला रस असलेले जे आपण पाणी आणलेले आहे ते तांब्यातले पाणी तुम्हाला तुळशीला सर्वप्रथम अर्पण करायचे आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर एक आवळा आवर्जून तुळशीला अर्पण करायचा आहे. आवळ्याला या दिवशी विशेष महत्त्व आहे, त्यामुळे एक आवळा तुम्हाला तुळशीला अर्पण करायचा आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचे, भगवान विष्णूंचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. त्यासोबतच तुम्ही जो लाल कपडा आणलेला आहे त्यामध्ये त्या 2 लवंगा, 2 कापूरवड्या आणि एक तुरटीचा खडा जो आपण आणलेला आहे सर्व त्या लाल कपड्यामध्ये बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे. पोटली तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन एक वेळेस कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे.
त्यानंतर तुम्हाला तिथेच तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या तिथे मागायच्या आहे. आर्थिक समस्या ज्या असतील सर्व दूर होण्यासाठी, घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचा वास राहण्यासाठी, तुमच्या आयुष्यातील सर्व पैशासंबंधित समस्या असो किंवा कोणतेही संकटे असो पूर्णतः नष्ट होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ती पोटली तुम्हाला तुळशीच्या मुळाशी अर्पण करायची आहे व तुळशीला तुम्हाला शक्य असेल तर 11 प्रदक्षिणा आवर्जून करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळेला जप करायचा आहे. तुम्हाला मनोभावे नमस्कार करायचा आहे. काही चुकले असल्यास क्षमा याचना करायची आहे. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. आजच्या दिवशी दिवसभरात किंवा संध्याकाळी तुम्ही नक्की करा. त्यासोबतच दिवसभरात कधीही तुम्हाला आवळ्याच्या झाडाजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एक आवळा तुम्हाला विष्णूच्या चरणी अर्पण करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो घरातील सर्व सदस्यांनी ग्रहण करायचा आहे. यामुळे तुमचे आरोग्य उत्तम राहील, घरातील सर्व सदस्यांची प्रगती होईल. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.